तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. काय वाटतंय, कसं काय वाटतंय, काय चाललंय?
सर मी क्लिअर दिसत नाही सर.
हे बघा, हे माणूस झालं ब्लर.
ओके.
हा, आता दिसतंय काय कोणी बघा, दाढीवाला बाबा,
बाबा मी अकरा
हे आमच्या पिक्चरचे मेन विलन आहे का नाही, मुकेश रावळकरजी.
आणि मी
आणि आता आम्ही, आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे हो, हे आपले मोठे स्टार आहेत, हे तर काही आउट ऑफ कव्हरेज एरिया. तर आता आम्ही आलोय एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बास हो इकडं. अच्छा, इथून लेफ्ट मारताय, ओके. खूप छान अशा लोकेशनला आलोय. लेफ्टला जायचंय आपल्याला, इथून खाली उतरायचं, मंदिराकडे जायचंय. भोलेनाथ महाराज की जय.
घेऊन
हे हो, हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता किती खास.
हे मंदिर आहे.
ह्या मंदिराचं खास वैशिष्ट्य तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतरच भेटेल बघायला. हे पाहू शकता मंदिर बघा, छोटस मंदिर आहे, एवढं जागृत देवस्थान आहे बघा. हो सर, सांगा, नमस्कार, सांगा ओळख आपली.
नमस्कार, मी मी ॲक्टर मुकेश रावळकर, तुकार Prem part two one two two three मधला
अहो काय करताय, नीट सांगा की जरा.
टू थ्री मधला विलन मुकेश रावळकर.
विलन, मेन विलन. आणि आपल्याकडे कुठलाही जरी असला विषय तर सांगा आवर्जून विलनच्या, साऊथ विलन. हे बघा, हे कोण आहे ते बघा,
नमस्कार,
सांगा की ओळख.
मी सुनील सांबारे, रानवारा प्रोडक्शनमध्ये जे भेटेल त्या रोलमध्ये काम करणार.
काय करताय त्या रोलमध्ये काम करताय? बरं, आणि पर्सनल लाईफमध्ये काय आपलं?
पर्सनल लाईफमध्ये मी एक मार्शल आर्ट ट्रेनर आहे.
ओके, म्हणजे समजा पुढला आपला एखादा चित्रपट आला तर त्याच्यामध्ये तुम्ही फाईट मास्टरचं काम शंभर टक्के निभावणार, विषय क्लोज.
लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा, भाला. शंभर टक्के, शंभर.
आणि खास तुम्हाला दाखवतो आमच्या चित्रपटाची हिरोईन, हे बघा, नाव सांगा.
माधुरी पाटील.
खूप लाजाळू आहेत, समजून घ्या. <laughs> बर चला, आता तुम्हाला स्पेशल विषय, खास विषय दाखवतो काय आहे. तर हे जे पाहताय मंदिर मित्रांनो, पाहून घ्या, खूप छान मंदिर आहे. ह्या ठिकाणचा परिसर अतिशयही सुंदर. हे बघा, आपला हिंदू धर्माचं आपलं प्रतीक. जय भोलेनाथ.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः.
चला, सर्वप्रथम नंदी महाराजांचं दर्शन. तर हे हे पहा, हे ह्या ठिकाणी काय लिहिले, कुंडातील पाण्याने हात पाय स्वच्छ धुवून दर्शन घ्यावे. हे सुरुवात, झाडांची पाने फुले तोडू नयेत, हे या ठिकाणचा नियम आहे. आणि हा तो कुंड आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, खूप छान असे मासे आहेत रंगीबेरंगी, सगळं काय आहे त्याच्यामध्ये. तर या झऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या झऱ्यामध्ये बाराही महिने पाणी स्वच्छ आणि निर्मळ राहतं आणि हे पाणी कधीच आटत नाही. पाहू शकता खूप सुंदर असे मासे आहेत आणि सध्या फोटो सेशन चालू आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप छान असं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग. ह्या शिवलिंगामधून जे पाणी बाहेर येते हे बाराही महिने पाणी चालू असतं. कसं चालू, का चालू, त्याच्यामागचं शास्त्र काय आहे हे तुम्हाला त्याच्या संदर्भात माहिती नंतरला मिळू शकते. पाहू शकता हा जरा बाराही महिने चालू असतो आणि महादेवाच्या जटेमधून जशी गंगा बाहेर आली तसंच हे शिवलिंगातून पाणी बाराही महिने असंच चालू असतं. हा झरा पाण्याचा झरा कधीच आटत नाही मित्रांनो. पाहू शकता दुरून लोक या ठिकाणी दर्शनाला येतात शंभू महादेवाच्या. पाहू शकता मित्रांनो, हे पाणी पहा तुम्ही, हे बाराही महिने असंच पाणी चालू राहतं मित्रांनो. हा आवाज तुम्ही ऐकू शकता मित्रांनो. हा आवाज म्हणजे आपल्या शिवशंभूचं जे डमरू आहे त्या आवाजाप्रमाणे हा पाण्याचा खळखळाट असतोय मित्रांनो. पाहू शकता हे छोटंसं मंदिर, या ठिकाणी असलेला दे देवी देवतांचा वास आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे मित्रांनो. आणि पाहू शकता सर्व देवी देवतांची या ठिकाणी आरती दिलेली आहे. शंकराची आरती, द्वादश ज्योतिर्लिंग स्तुती आहे मित्रांनो. छान असे शब्दभांडार आहेत मित्रांनो. हवनकुंड आहे आणि पाहू शकता मित्रांनो, मी स्वतः या ठिकाणी मलाही दर्शनाचा मोह आव आवरला नाही आणि मी साधनेला बसलोय. तर पाहू शकता खूप छान वाटलं. आणि ही जी कमान आहे ती आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो त्यावेळेस ही कमान आपल्याला प्रथमतः दिसून येते. आणि पाहू शकता आजूबाजूचा निसर्ग खूप छान आहे. आणि हे सगळं आवरल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघून गेलो. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा.